नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण I G R अर्थात मुद्रांक नोंदणी शुल्क जो विभाग आहे त्याची शिपाई भरतीची जी परीक्षा आता आलेली आहे त्याच्यासाठीच्या रिव्हिजन टेस्ट याला मी म्हणतोय. यात बरेचसे आलेले प्रश्न घेतलेले आहेत विविध परीक्षांचे, आपण ते कव्हर करतोय. मराठीचा आजचा शब्दसमूह, काही विरुद्धार्थी शब्द आणि काही समानार्थी शब्द असे एकत्रित या ठिकाणी एक तीस प्रश्न मी काढलेले आहेत. निश्चितपणे हे बघा, फायदा होईल तुम्हाला. माझं असंही म्हणणं नाही की हे मी जे घेतोय तेच परीक्षेला येईल, पण मग आपल्याला मॅक्झिमम सराव करावा लागेल. मी तुम्हाला शब्दसमूहावर याआधी ऑलरेडी चार पाच लेक्चर टाकले आहे, तेही तुम्ही बघून जा, फायदा होईल. कारण की हक्काचे मार्क्स आहेत, मराठीचे abhyas katta ॲप्लिकेशन आहे. ज्यांना टेस्ट पेपर वगैरे पाहिजे त्यांनी abhyas katta ॲप डाउनलोड करून घ्या. फास्ट ट्रॅक बॅचही चालू आहेत, ज्यांचा पेपर थोडासा काही दिवस आहेत पुढच्या टप्प्यात ते त्या ठिकाणी रिव्हिजन सेशन बघू शकतात. सुरुवात करूया. अचूक अर्थ स्पष्ट करणारा शब्दसमूह निवडा म्हटलेला आहे. बघा, चव्हाटा नावाचा शब्द दिला आहे. चव्हाटा, चार रस्ते एकत्र येतील ती जागा, चकाट्यासाठी असलेली जागा, ग्रामपंचायतीसाठीची जागा आणि घरातील भांडणे सोडवण्याची जागा. चव्हाटा, आपण ते त्यावरून एक वाक्प्रचारही आहे मला वाटतं, चव्हाट्यावर येणे, एखादी गोष्ट चव्हाट्यावर येणे असं आपण म्हणतो. चव्हाटा म्हणजे काय, ते तो वाक्प्रचार वेगळा आहे. हे असा एक रस्ता येतोय ना असा एक रस्ता येतोय, याला आपण खरं म्हणजे चौक असंही म्हणत असतो. पण चार रस्ते ज्या ठिकाणी एकत्र येतात ना त्या जागेला चव्हाटा असा सुद्धा शब्द आहे. हा मुख्यत्वे गावामध्ये जे असतं ना चौक, त्याला आपण चव्हाटा म्हणतो. असं मोठ्या रस्त्यांवर वगैरे तिथे आपण चौक म्हणतो. ओके, तर तो हा एक चव्हाटा, चार रस्ते एकत्र येण्याची जागा. अबदारखाना म्हणजे काय, थोडा वेगळा शब्द आहे, जे फारसी आणि अरबी शब्द आहे ना त्यामधला. योग्य शब्दसमूह तुम्हाला सांगितलं, एक प्रकारचं शोभिवंत छत्र, बोजड, बेढब, स्वच्छ गार पाणी ठेवण्याची जागा, मुक्त आणि अनिर्बंध. बघा दोन नंबरचा प्रश्न आहे. अबदारखाना म्हणजे काय, हा थोडासा मध्ययुगीन कालखंडामध्ये वापरला गेलेला शब्द होता. स्वच्छ आणि गार पाणी ठेवण्याची जी जागा आहे ना त्याला अबदारखाना असं म्हटलं जायचं. पुढे दिला आहे अष्टावधानी नावाचा शब्द, आणि यासाठी मग काय उत्तर, एकाच गोष्टीमध्ये एका वेळी लक्ष देणारा अष्टावधानी, अनेक गोष्टीत सबोवार लक्ष देणारा, अनेक गोष्टींमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा आणि आठ दिशांकडे फिरून फिरून पाहणारा. आता बघा, अष्ट अवधानी, आठ आठ हा शब्द आहे, अष्ट हा संस्कृत शब्द आहे आठ साठीचा. एकाच गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा हे तर येणार नाही. अनेक गोष्टीत सबोवार हा शब्द इथे चुकलाय. अनेक गोष्टीत एकाच वेळी लक्ष देणारा जो आहे ना त्याला आपण अष्टावधानी असं म्हणतोय. पुढे जातो, खालील शब्दाकरता पर्यायी उत्तरातील योग्य शब्दसमूह कोणता? बघा, आगंतुक हा शब्द दिलेला आहे. तिथी वार न ठरवता आलेला, आधीच जन्मलेला, मागून जन्मलेला, तिथी वार ठरवून आलेला. आगंतुक म्हणजे काय?
ज्याने आधी कोणती कल्पना दिलेली नाही, अचानक आलाय, तुम्हाला काही सांगितलेलं नाहीये, तो आधी जन्मलेला आणि मागून जन्मलेला, त्यासाठी ते अग्रज आणि अनुज हा शब्द आहे. अग्रज म्हणजे काय आणि अनुज म्हणजे काय माहीतच पाहिजे तुम्हाला, म्हणजे फार जुना झाला हा प्रश्न. पण तिथी वार न ठरवता आलेला जो आहे का त्याला आम्ही आगंतुक म्हणतो, आणि त्याचा विरुद्धार्थी तो आमंत्रित असतो. त्याला ठरवलंय तुम्ही की या वेळेला ये, आमरस बनवून ठेवते ठेवतो. दुसऱ्याच्या अंकित असणारा, यासाठी काय बघा, दुसऱ्याच्या अंकित असणारा, पाताळ यंत्री, बोके संन्याशी, ताटाखालची मांजर, उंटावरचा शहाणा, या प्रत्येक ऑप्शनला एक अर्थ आहे. आता उंटावरचा शहाणा म्हटल्यावर तुम्हाला लगेच लक्षात येईल की अरे कोणीतरी ते उंटावरून शेळ्या हाकणारा असं आपण म्हणतो त्याला, म्हणजे दुरून सल्ले देणारा तो. मग बोके संन्याशी म्हणजे काय, पाताळ यंत्री म्हणजे काय, तुम्हाला येतंय का? थोडं स्वतःला विचारावं लागेल. दुसऱ्याच्या अंकित आहे म्हणजे ताटाखालची मांजरी, त्यांनी सांगितलं तेवढं करायचं, स्वतःचं डोकं वापरायचं नाही, तसं चालत नाही, तसं करू नका. दक्षिण समुद्राजवळच्या सेतूपासून हिमालयापर्यंत, म्हणजे हा जो भारत देशाचा नकाशा आहे ना, इकडे सा खालचं साऊथ टोक आणि उत्तरेकडचं काश्मीरचं टोक, हे याला काय म्हणणार तुम्ही? शब्द समुद्रमंथन, परिक्रमा, आसेतू हिमाचल, हिम सरोवर. ते डोक्याच्या शेंडीपासून नखापर्यंत त्याला काय म्हणतो माहिती आहे? नख, नखापासून आणि वर शिख, शिख म्हणजे शेंडी, नख शिखांत असा शब्द आहे, तोही लक्षात असू द्या, नख शिखांत. तसा इथे जो आहे ना तो आसेतू हिमाचल हा शब्द आहे. आसेतू हिमाचल, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखी दिसते ना ती जागा. बघा एकदम आपण लांब लांब बघतोय, निळं निळं आकाश आहे आणि असं वाटतंय की आकाशात इथे खाली टेकलं. समुद्रकिनारा, क्षितिज, चौपाटी, डोंगरकडा. बघा सात नंबरचा प्रश्न आहे. जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखं दिसतंय ना त्याला आम्ही काय म्हणतोय? त्याला आम्ही क्षितिज असं म्हणतोय. विड्याची पानं तोडण्याचं एक वाकडं हत्यार. विड्याची पानं तोडायची वाकडं हत्यार आहे. नायटा म्हणणार, नारकत म्हणणार, नालकी म्हणणार, नाबदार म्हणणार. ते काट्याचा नायटा होणे असं एक वाक्प्रचार तुम्ही ऐकलाय का? काट्याचा नायटा होणे म्हणजे एखादी गोष्ट बिघडली ना ती खूपच जास्त बिघडून जाणे. विड्याची पानं तोडण्याचं एक वाकडं हत्यार, त्याला आम्ही नारकत असं म्हणतोय. ज्यांनी पुष्कळ ऐकले व वाचले आहे असा, या शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिहा म्हटलंय. ज्यांनी पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा, ज्ञानी, पंडित, विद्वान, बहुश्रुत. ज्यांनी पुष्कळ ऐकले आणि वाचले आहे असा, त्याला आपण बहुश्रुत असं म्हणतोय.
दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती, यासाठी काय, या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? दुसरा सांगतोय आणि हा त्याचा ऐकतोय, स्वतःचं काही डोकं लावायचं नाहीये. डुड्ढाचार्य, कळसूत्री बाहुले, गुळाचा गणपती, मनकवडा, हे सगळे शब्द आहे ना मस्त आहे. प्रत्येकाचे अर्थ आपल्याला आले पाहिजे. मनकवडा म्हणजे काय? दुसऱ्याच्या मनातले जाणणारा. गुळाचा गणपती कशाला म्हणणार तुम्ही? डुड्ढाचार्य कशाला म्हणणार? कळसूत्री बाहुले, ते कळसूत्री बाहुले कसं तुम्ही जेवढं त्याची दोरी ओढली ना तशी ती नाचणार. ते दुसऱ्याच्या तालावर नाचणारा, तिच्या तालावर तो नाचतो, असं काही नवऱ्यांना लोक नाव ठेवतात. मग कळसूत्री बाहुले. पुढे जातोय आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे. तत्पूर्वी abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. पुढे एक आणखी जाहिरात आली आहे, ती म्हणजे डी एम ई आरची. तुम्ही त्या परीक्षेची सुद्धा तयारी करू शकतात, फॉर्म भरू शकतात. ही शिपाई भरती आहे, ही तर तुम्ही करताय. तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, इतर अनेक परीक्षा आहेत. तुमचा अभ्यास वाया जाणार नाहीये. म्हणजे काही जणांना वाटत असेल ना की आता माझा एवढा अभ्यास झालेला नाहीये, मी ही परीक्षा कशाला देऊ, असेही काही जणांची मला मेसेज आले. पण परीक्षा द्या, अनुभव घ्या. तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या तुम्हाला तिथे जाण्याचं तुमचं म्हणजे पॉसिबल असेल सगळ्या दृष्टिकोनातून, तर परीक्षा द्या. त्याचा फायदा पुढच्या परीक्षांमध्येही होणार आहे. आणि शेवटपर्यंत लढा, कधी स्कोर येईल काही सांगता येत नसतं. मनकवडा तो दुसऱ्याच्या मनातले जाणणारा, तो स्वतःच्या मनाचे बोलतो, तो दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो, तो दुसऱ्याला आपल्या मनातील गोष्ट सांगतो. अकरा नंबरचा प्रश्न आहे. मनकवडा आहे तो दुसऱ्याच्या मनातली जाणणारा आहे, त्याला आम्ही मनकवडा असं म्हणतो. दोन नद्यांमधील प्रदेशाला काय म्हणतात? बघा, दोन नद्यांमधला प्रदेश, द्विज, दोआब, द्वीपकल्प, तिठा. ही एक नदी चालली आहे आणि ही एक नदी चालली आहे, यांच्या मधला जो हा भाग आहे ना, याला आम्ही काय म्हणणार? द्विज म्हणजे काय हो? द्विज हा शब्द महत्वाचा आहे बरं का. या द्विजचे वेगवेगळे अर्थ होतात. द्वीपकल्पाचे अर्थ होतात. तिठा, तिठा म्हणजे ती तीन रस्ते एकत्र येतात ती जागा. द्वीपकल्प म्हणजे तिन्ही बाजूला समुद्र आहे असं ते. आणि या द्वीजचं ब्राह्मण, पक्षी, दात असे वेगवेगळे अर्थ आहे. दोन नद्यांमधील प्रदेश जो आहे त्याला दोआब असं म्हटलं जातं. बातमी सांगणारा या शब्दसमूहासाठी वापरला जाणारा एक शब्द कोणत्या वाक्यात आला आहे ते अचूक निवडा. बातमी सांगणारा, बघा काय म्हणणार तुम्ही त्याला? अजय एक चांगला वार्ताहर आहे. रमेश सकाळ वृत्तपत्रासाठी बातमीदार म्हणून काम करतो. उमेश हा एबीपी माझा या वृत्तवाहिनीचा उत्तम बातमीदार आहे. आणि महेश हा नामांकित वृत्तनिवेदक आहे. तो बातमी सांगतो. बघा, बातमी गोळा करणं वेगळं, बातमी सांगणे वेगळं, बातमी संपादित करणे वेगळं. त्याच्यामध्ये वेगवेगळे रोल आहेत. असं नाही की सगळ्यांनाच तुम्ही एकच शब्द नाही वापरू शकत. सगळ्यांनाच बातमीदार म्हटले, सगळ्यांनाच वार्ताहर म्हटले नाही चालणार. जो सांगतो ना तो निवेदन करतो. निवेदन करणं म्हणतो आपण त्याला. वृत्तनिवेदक असा शब्द आहे त्याला.
विधुर या शब्दाला कोणता योग्य शब्दसमूह आहे? विधवा या शब्दाचा हा पुल्लिंगी शब्द आहे. महाभारतातलं एक पात्र, ज्याची पत्नी मरण पावली असा, आगीशी खेळ करणारा, दुसऱ्याच्या मनातलं ओळखणारा. काय विधुर म्हणजे ज्याची पत्नी मरण पावली आहे असा विधुर. खानदेशातील माझे शंकर मामा बहुव्रीही आहेत. या वाक्याच्या अर्थासाठी पुढील योग्य पर्यायाची निवड करा. बघा, हे जे बहुव्रीही हा शब्द आहे ना, याचा अर्थ माझे मामा धन्य संपन्न गृहस्थ आहेत. धान्य म्हणूया आपण, धान्य. माझ्या मामाच्या अनेक मुली आहेत. माझ्या मामाच्या काही सुना वेगळ्या राहतात. माझ्या मामांना अनेक व्यसनं आहेत. बहुव्रीही आहे म्हणजे काय? खरं म्हणजे आपला तो समासाचा प्रकार आहे. याचा अर्थ असाच होतो की तिसऱ्या याच्याबद्दल बोध करणारा शब्द. माझे मामा धान्य संपन्न गृहस्थ आहेत, ते धान्य संपन्नला बहुव्रीही हा शब्द आहे, लक्षात घ्या. पुढे जातो. समाजातील परिस्थिती बदलून तिला योग्य वळण लावणारा, त्याला आम्ही काय म्हणतो त्या व्यक्तीला? समाजामध्ये सध्या काहीतरी प्रॉब्लेम आहे, बालविवाह आहे, हुंडा प्रथा आहे, मग त्याविरोधात एखादा लढतोय, भ्रष्टाचार आहे त्याविरोधात लढतोय, त्याला काय म्हणणार? धर्मसंस्थापक, नवमतवादी, युगप्रवर्तक, साम्यवादी. समाजाला योग्य वळण देतोय आणि तो असतो युग प्रवर्तक. आता साम्यवादी शब्दाचा अर्थ वेगळा आहे, समाजवादी या शब्दाचा अर्थ वेगळा आहे, मार्क्सवादीचा अर्थ वेगळा आहे. आता या डिटेलमधल्या संकल्पना या काही मी इथे सांगत नाही. एका विद्यार्थी मित्राची कमेंट आली होती की तुम्ही जे उपप्रश्न विचारता त्याचे उत्तर देत जा. मी नाही देणार, मुद्दाम नाही देत. थोडंफार तुम्हालाही स्वतःचं थोडं डोकं चालवावं लागलं पाहिजे ना. तुम्ही कधी शिकणार की अरे मी सर्चिंग केलं पाहिजे, मी कुठेतरी गुगलला जाऊन, चॅट जीपीटीला जाऊन त्या प्रश्नाची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न केला, मला सवय लागली पाहिजे ना माझ्या डोक्याला. मलाही काहीतरी शोधता येतं, सर्चिंग करता येतं. द्वीपकल्प, दोन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश, तिन्ही बाजूंनी पाणी असलेला प्रदेश, दोन नद्यांमधील जागा, तिन्ही बाजूंनी जमीन असलेला देश. द्वीपकल्प मी तुम्हाला आत्ताच सांगितलं. ओके, म्हणजे चार भाग आहे समजा, याच्यातले तीन भागाला पाणी आहे. आता भारत आहे समजा, भारताचा हा भाग, इकडे अरबी समुद्र आहे, इकडे बंगालचा उपसागर आहे, खाली हिंदी महासागर आहे, तिन्ही बाजूला पाणी आहे ना. तो जो हा भाग आहे ना खालचा, याला आम्ही काय म्हणतो? द्वीपकल्पीय प्रदेश म्हणतो. तिन्ही बाजूंनी पाणी असेल ना त्याला आम्ही द्वीपकल्पीय प्रदेश म्हणतो. पाट या शब्दाचा चुकीचा अर्थ कोणता? बघा, पाट, बसायचा पाट, शेताला पाणी नेणारा कालवा, विधवेचा विवाह, शरीराचा अवयव. अठरा नंबरचा प्रश्न आहे. आता अनेकार्थी शब्द आहे, शब्द समूह नाही म्हणत आपण याला. बसण्यासाठी आपण पाट देतो तो पाट, शेताला पाणी नेणारा कालवा त्याला पाट म्हणतो आम्ही, विधवेचा विवाह त्याला सुद्धा ते आंतरपाठ धरणी वगैरे म्हणतो ना आम्ही ते. ही जी शरीराचा अवयव, ती जी पाठ आहे ना ती चुकीची, ती पाठ असते हा पाठ. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कधी जिंकला न जाणारा हा अर्थ असलेला नेमका शब्द कोणता?
कधीही जिंकला न जाणारा, अमर, अपराजित, जगज्जेता, अजिंक्य. एकोणवीस नंबरचा प्रश्न, कधीही जिंकला जात नाही. अमर म्हणजे ज्याला कधीही मरण नाही, अपराजित जो कधीही पराभूत होत नाही, जगज्जेता ज्याने जगावर राज्य केलंय, जग जिंकलंय, कधीही न जिंक जिंकला जाणारा अजिंक्य. एकोणवीसचं उत्तर चार आलं पाहिजे. सुवाच्यचा विरुद्धार्थी शब्द कोणता नाही? बघा मी तुम्हाला सांगितलं काही विरुद्धार्थी आपण घेणार आहे. बघा गिचमिड, दुर्बोध, अवाचनीय, अर्वाच्य. वीस नंबरचा प्रश्न आहे. सुवाच्य म्हणजे चांगलं, मग त्याचा विरुद्धार्थी दुर्बोध येईल, अवाच्य येईल, अवाचनीय येईल. तुम्हाला गिचमिड येईल, विरुद्धार्थी येईल ना नाही. दुर्बोध, अर्वाच्य, अवाचनीय. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काहीतरी चुकतंय का? यस, चुकतंय. हे अर्वाच्य भाषा असते, भाषा अर्वाच्य भाषेत बोलला तो, चुकीच्या भाषेमध्ये बोलला, ते भाषेसाठी वापरतात. गिचमिड सुवाच्यच्या विरुद्ध आहे, दुर्बोध विरुद्ध आहे, वाचताच येत नाही ना, अवाचनीय, अर्वाच्य येतो विरुद्धार्थी शब्द. गुळगुळीत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? गुळगुळीत मागचं एक आपण जो चालू घडामोडीचा टेस्ट पेपर घेतला ना, त्याच्यामध्ये दोन तीन प्रश्नांची उत्तरं माझ्याकडून चुकली होती, त्याबद्दल माफी असावी. त्याच्या खाली मी तुम्हाला हे केलं होतं, पिन केला होता मेसेज, त्यामधला जो टी ट्वेंटीमधून निवृत्ती घेतलेला खेळाडू आहे तो विराट कोहली आहे, ती एक चूक दुरुस्त करा. आणि दुसरं एक अश्विनी वैष्णव हे उत्तर होतं, त्या संदर्भात ती एक माझ्याकडून चुकीचं उत्तर दिलं गेलं होतं, ते दोघांचं मी तुम्हाला टाकलेलं आहे खाली स्पष्टीकरण यूट्यूबला व्हिडिओच्या खाली. ओके, बघा गुळगुळीत चा विरुद्धार्थी शब्द रेखीव, ओबडधोबड, वैधानिक, खरखरीत. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि सध्या एक थोडंसं जे आपलं डिजिटल बोर्ड आहे, मी लाईव्ह काय येत नाही काही जणांच्या मनात असेल, तो आपला खराब झालेला आहे, तो आपण कंपनीकडे दुरुस्तीसाठी दिलेला आहे, त्याला कदाचित दोन चार दिवस लागू शकतात, त्यामुळे मला हे स्क्रीन रेकॉर्डेड व्हिडिओज घ्यावे लागत आहेत, पण मी गॅप पडू देणार नाहीये. तुमची परीक्षा जवळ आली आहे, तितकाच जेवढा लाईव्ह अभ्यास करून घेतोय तेवढाच मी रेकॉर्डेड लेक्चर्समध्ये अभ्यास करून घेतोय, उलट एक लेक्चर एक्स्ट्रा टाकतोय, तर नक्की थोडं तेवढं सहकार्य करा, माफी असावी. गुळगुळीतचा विरुद्धार्थी शब्द एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा रेखीव, ओबडधोबड, वैधानिक, खरखरीत, ते आंतरद्रव्य झाली का माहिती आहे तुम्हाला? हा, गुळगुळीत आणि खडबडीत, खडबडीत, खरखरीत सेम आहे ते. पुढे विधायकचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? विधायकच्या विरुद्धार्थी बघा विनायक, विघातक, वैधानिक, संकट.
बावीस नंबरचा प्रश्न. आता विधायक म्हणजे चांगलं काम करतोय आणि वाईट करत असेल तर त्याला विघातक असं आम्ही म्हणतो. पुढे जातो मी. उन्नती या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कोणता? उन्नतीचा विरुद्धार्थी शब्द अवनीती, विकृती, प्रगती, अवनती. बघा तेवीस नंबरचा प्रश्न आहे. उन्नती म्हणजे चांगल्या दिशेने जाणं, भरभराट होणे, प्रगती होणे. याचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर अवनती हा याचा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थ असलेला शब्द वापरून बनवलेला अचूक वाक्य कोणतं? पुढारीचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारला आहे. सामान्य नागरिकांना न्याय मिळत नाही. आजकाल नेते खूप आश्वासने देतात. त्यांचे अनुयायी खूप मोठ्या संख्येत आहेत. भक्त लोकांची रांग लागते. आता याच्यात जर बघितलं आम्ही नागरिक, नेते, अनुयायी, भक्त असे काही शब्द आपल्याला दिसत आहेत. पुढारीचा विरुद्धार्थी कोणता आहे? एक असतो पुढारी आणि त्याचा अनुनय करणारा जो असतो तो अनुयायी असतो. पुढे सगळेच मुसळ केरात ही म्हण कशासाठी वापरली जाते? सर्वांचा हिरमोड झाला, काही फायदा झाला नाही, महत्वाची गोष्ट विसरली, अपेक्षाभंग झाला. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे. आता सगळेच मुसळ केरात म्हणजे काय? सर्वांचा हिरमोड झाला असं म्हणणार का तुम्ही? काही फायदा झाला नाही असं म्हणणार का? महत्वाची गोष्ट विसरली असं म्हणणार का? महत्वाची गोष्ट विसरण्यालाच आपण सगळेच मुसळ केरात असं म्हणतो. शाश्वत या शब्दाला विरुद्धार्थी शब्द सांगा. बघा शाश्वतला शाश्वत चिरंतन म्हणजे खूप दीर्घकाळ टिकणारा, चिरकाल बरोबर आहे, चिरायू, चिरायू हो, आपण ते आपला स्वातंत्र्य दिन असतो तेव्हा आपण म्हणतो बघा, पण ही अल्पकाळची आहे ना, दीर्घकाळ पाहिजे होतं इथे, ते चुकतंय. कृपण, कृपण म्हणजे काय? विरुद्धार्थी बघा, सगुण, सुंदर, कुरूप, उदार. कृपण म्हणजे कंजूस आणि त्याचा विरुद्धार्थी जो आहे तो उदार आहे. सौजन्य या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द कोणता? बघा सौजन्य, भलेपणा, असभ्यता, सुजनता, शिष्टाचार. सौजन्य म्हणजे चांगला मान सन्मान देणं, एकमेकांबद्दल आपुलकीची भावना असणं, शिष्टाचार कुठेतरी असणं, सभ्यता असणं, सुजनता असणं, एकमेकाबद्दल चांगलेपणा असणं. विरुद्धार्थी आहे असभ्यता. निर्मला तिच्या नोकरी करणाऱ्या सुनेचा सगळा त्रास सहन करते, कारण काय? तर नोकरी करणारी सुने म्हटल्यावर तुम्हाला माहिती आहे, काही सुना आता सुनाच असणार आहे तुमच्यात जास्त. तुम्ही नोकरी करत असाल आणि उद्या नोकरी लागल्यावर तुम्हाला माहिती आहे आपला रुबाब काय. दोन्ही घरचा पाहुणा उपाशी, दुभत्या गाईच्या लाता गोड, पळसाला पाणी तीनच, भुकेला कोंडा निजेला धोंडा. काय म्हणणार?
निर्मला तिच्या नोकरी करणाऱ्या सुनेचा त्रास का सहन करते तुम्हाला कळालंय. दुभत्या गाईच्या लाता गोड. आता काही नवरे असतात, थोडं बायकांचं सहन करावं लागतं जर नोकरीला असेल तर, तिथेही हीच म्हण येईल. हा, आमच्यासारखे नवरे, आता बायको नोकरीला असेल तर थोडंफार ऐकून घ्यावं लागतं हो. हा, फुकट थोडं कोणी काय ऐकून घेतं आजकाल. घर फिरले की घराची वाशेही फिरतात. या म्हणीचा विरुद्धार्थी म्हण कोणती? या म्हणीची घराची ओज अंगण सांगते. घरोघरी मातीच्या चुली, घरासारखा पाहुणा होत पण पाहुणेसारखे घर होत नाही, हे काही पर्याय बरोबर नाही. विरुद्धार्थी म्हण विचारले. आता घर फिरले घराची वाशी फिरतात, मग घराची ओज अंगण सांगते नाही, घरोघर मातीची चुली नाही, विरुद्धार्थी म्हण यामध्ये नाही आहेत. उत्तर चार आहे. तीस प्रश्न आपण बघितले, आन्सर की शेवटी जोडलेले आहे. शिपाई भरतीच्या नोट्स आणि टेस्ट पेपर तुम्हाला abhyas katta ॲपवर आपण देतोय, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही घेऊ शकता. फास्ट ट्रॅक बॅच आहे, शेवटचे काही दिवस तुम्हाला वाटले तर तुम्ही जॉईन करू शकता रिव्हिजन सेशनसाठी फक्त. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील नक्की लाईक करत चला. आपले जे मित्र ज्यांचे पेपर आहेत पुढच्या दोन पाच दिवसामध्ये त्यांनाही लेक्चर शेअर करा आणि लेक्चर बघत राहा. थांबूया, धन्यवाद.